नमस्कार सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तर संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे मी आज गणपतीचे सगळे जे स्त्रोत वगैरे आहेत तर ते लावलेले आहेत आणि ते लावत लावतच माझं काम आहे ते चालू आहे. तर इकडे सकाळचे नऊ साडेनऊ वाजले असतील, तर सगळे गेलेले आहेत. मुले स्कूलला गेलेले आहेत, मिस्टरसुद्धा कामावर गेलेले आहेत. तर मला देवपूजा वगैरे करायची आहे. तर सगळं म्हणजे आज कपडे पण भरपूर होती, कारण आमच्याकडं पाणी नव्हतं. तर दोन दिवसाचे माझे कपडे आहेत भरपूर असे. तर बिछाना वगैरे सगळा काढून झालेला आहे, झाडू वगैरे स्वच्छ मारून झालेला आहे आणि जो पसारा होता तो सगळा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तर इकडे टिपॉयवर आहे, तर ते मी दोन प पडदे आहेत तर ते मागवले होते मिंत्रावरून, तर ते व्यवस्थित ठेवलेले नाहीत, ते अजून ठेवायचे आहेत. आणि तर म्हटलं देवपूजा करायची आहे, तर त्याच्या आधी झाडू वगैरे तर मारून घेतलेला, पण लादी पुसायची बाकी होती. मग लादी वगैरे पुसून घेणार आहे, नंतर देवपूजा वगैरे करणार आणि नंतर किचनमधला जो काही पसारा आहे किंवा कपडे आहेत तर ते सगळे धुवून घेणार आहेत. तर इकडे लादी वगैरे तर पुसून झालेली आहे आणि देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे. छान अशी देवपूजा करताना काही व्हिडिओ केला नाही, कारण खूप मोठा होतो म्हणून. देवपूजा वगैरे करून झालेली आहे. तर लादी वगैरे स्वच्छ पुसूनसुद्धा झालेली आहे छान अशी. पण किचनचं काम आहे तर ते मागे राहिलं होतं, तर म्हटलं आता किचन आहे ते क्लीन करून घ्यावं. आणि नंतर कपडे आहेत ते भरपूर कपडे होते, कारण आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम होता, दोन दिवस पाणी आलंच नव्हतं, त्यामुळे कपडे मी धुतलेच नव्हते. तर कपडेसुद्धा भरपूर धुवायची होती मला. मग म्हटलं आधी किचन वगैरे सगळं आवरते, सगळं स्वच्छ करून घेते किचन. किचन स्वच्छ केलं तर मग नंतर मग फक्त कपडेच धुवायची माझी बाकी राहतील. मग निवांत कपडे धुवून वगैरे झाले की मग टेन्शन काही राहणार नाही. नाहीतर की कपडे एवढे धुत धुतली ना आणि नंतर किचन साफ करायचं म्हटलं ना खूप कंटाळा येईल, कारण आज भरपूरच कपडे आहेत. तर मग इकडं म्हटलं आधी किचन आहे ते क्लीन करून घेते. आधी देवाचं आहे ते सगळं व्यवस्थित करून घेतलं, पूजा वगैरे आहे ती. नंतर मग आता म्हटलं जी भाजी वगैरे केली होती सकाळी, डब्बा वगैरे झाला होता बनवून, तर जी शिल्लक राहिलेली भाजी आहे तर ती काढून वगैरे घेतलेली आहे छोट्या भांड्यामध्ये. आणि आता इकडं सगळी भांडी वगैरे गोळा करून घासून वगैरे घेते स्वच्छ. किचन ओटा आहे तो क्लीन करून घेते. जर आपण कोणत्या गोष्टीत कामात जर आळस केला तर तो आळस खूप भारी होतो, कारण जर एखादी गोष्ट म्हटलं राहू दे नाही करायचं तर मग ते आपल्यालाच करावे लागते, परत खूप कंटाळा येतो. म्हणून मग मी जी ती कामं आहे ज्या त्या वेळेसच करून टाकते, कारण एकदा आळस केला की तो परत खूप भारी होतो आणि नको वाटतं मग काम करायचं, खूप कंटाळा येतो. म्हणून मी उठले की पहिल्यांदा पटपट सगळं आवरायला घ्यायचं बघते, कसं कामं होतील ते आवरता येतील ते पहिलं बघते. तर इकडं अंडी आहेत थोडी राहिलेली आहेत, तर ती अंडीसुद्धा मला संपवायची आहे श्रावण महिना चालू व्हायच्या आत. तर इकडे मग जे दुधाचं पातेलं होतं थोडंफार भाजी वगैरे काही राहिलेली शिल्लक होती, तर इकडचा ओटा आहे तो क्लीन करून घेतला आणि नंतर तिथे मी सगळं ठेवलं. नंतर भांडे वगैरे स्वच्छ घासून घेतली आणि नंतर किचन ओटा आहे तो क्लीन करून घेतला, सगळी भांडी वगैरे घासून ठेवली. तर इकडे बघू शकता कपडे खूप सारी होती, तर ती कपडे वगैरेसुद्धा धुतली, नंतर सुकण्यासाठी मशीनला लावली, कारण जर कपडे जर अशीच जर टाकायची म्हटली तर सुकणारच नव्हती, कारण आज भा सकाळपासून पण पाऊस होता. आणि मग म्हण म्हटलं की मशीनला सुकवून घ्यावी कपडे. तर इकडे कपडे आहेत तर ती मशीनला सुकवून घेतलेली आहेत. तर ती मशीनसाठी वेगळं असं पॉईंट नाही आहे मला, इथं बाथरूममध्येच ते पाणी आउटलेटचं आहे तर ते काढावं लागतं. तर इकडं जी कपडे होती तर ती मी सुकवून घेतलेली आहेत. खूप सारी कपडे होती तर ती मी सगळी सुकवून घेतलेली आहेत. आणि आता मशीनमधून मी ती कपडे काढून घेणार आहे आणि मशीनवरच मी ठेवते, म्हणजे सॉर्ट आउट करून ठेवते, मोठी कपडे छोटी कपडे असे. कारण एकदा वरती मला इथं कसं वरती टेबल घेऊन वरती कपडे सुकत घालावे लागतात, मग खाली वाक ज्या त्या कपड्याला खाली वाकून घेणं पॉसिबल नाही, म्हणून मग मी मशीनवरच असे कपडे मोठी एका साईडला छोटी छोटी एका साईडला अशी काढून ठेवते. आणि ह्याच्यात जीन्सच्या पॅन्टी पण दोन होत्या, मिस्टरांची एक आणि दिशाची एक होती. जी काही जाड जाड कपडे होते तर ती मी इथं बाहेर हॉलमध्ये एक रशी बांधलेली आहे तर तिथे टाकणार होते, कारण ती आतमध्ये सुकली नसती आणि आतमध्ये तेवढी जागा पण नाही. त्यामुळं म्हटलं की जी काही जाड जाड कपडे असतील किंवा मोठी मोठी कपडे असतील तर ती बाहेर सुकत घालता येतील. फॅनच्या हवेने तर सुकतात तरी निदान दिवसभर फॅन वगैरे चालू असतो, रात्रभर फॅन चालू असतो. इकडे एवढा पाऊस पडूनसुद्धा आम्हाला फास्ट फॅनच असतो, कारण जरा जरी पाऊस उघडला तरी गरम होतच राहते. तर इकडं सगळे कपडे आहेत तर ती वेगळी वेगळी करून ठेवते, मोठी छोटी असे प्रकारामध्ये, म्हणजे मला ती पटपट वरती टेबलवर चढलं की मग मला ते घालता येते. आणि जी काही छोटे छोटे कपडे आहेत तर ती मी तिथं चिमट्या म्हणजे असं एक आहे तर त्या तिथं मी अडकून ठेवते. तर इकडे मी आता टेबलवर घेऊन मग मी ती कपडे आहेत तर ती सुकत घालणार आहे.
तर इकडे मी रश्शा बांधून घेतलेल्या आहेत किचनमध्ये. उन्हाळ्याचं कसं बाहेर मी घालते सुकत कपडे, पण पावसाळ्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि छोटी घरं असल्यामुळे इकडे गॅलरी वगैरे तसलं काही नाही. तर मग इकडेच मग मी किचनमध्येच कपडे वगैरे आहेत तर ती सुकत घालते. जशी काही ही कॉटनचे वगैरे जरा आहेत, म्हणजे ती इथला पण किचनमधला फॅन लावला की तर ती पण कपडे सुकून जातील. पण जीन्सची पॅन्ट वगैरे इथं सुकायला खूप वेळ लागतो, दोन चार दिवस तरी लागतात. पण मी ती बाहेरच फॅनखाली घालणार आहे रशीवर. तर इकडं जी काही अशी कपडे आहेत थोडीफार तर ती आता आता मी इथे किचनमध्ये आहे ती घालून घेते. आणि जी काही छोटी मोठी कपडे असतील तर तीसुद्धा इथं मी घालून घेते. तर आता इथं फॅनसुद्धा लावून घेतलेला आहे. एकच दिवस कपडे धुतली नाही तर एवढी सारी कपडे आहेत. रोजच्या रोज कपडे ही धुतेच मी, पण पाणी नसल्याकारणाने मला काल कपडे धुता आले नाहीत. तर आणि त्यामुळे ह्या आज खूप सारे कपडे पडलेले आहेत. आणि जर एखाद्या गोष्टीत कामाचा आळस केला किंवा कंटाळा केला तर तो आपल्यालाच भोगावा लागतो, कारण नंतर आपल्यालाच ती कामं सगळी करावी लागतात. त्यामुळे मी पटकन जेवढी होतील माझ्या हातून आणि पटपट तेवढी मी पटपट कामे करून घेते. म्हणजे मुली स्कूलमधून यायच्या आधी तरी माझं असं असतं की सगळी कामं आहेत ती आवरून घ्यावी. म्हणजे ते दोघे आल्या की मग नंतर आम्ही जेवण वगैरे करून थोडा आराम करून नंतर त्यांचा अभ्यास वगैरे चालूच असतो.